स्वस्तिक स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीत शुभ आणि मंगल कार्याचे प्रतीक मानले जाते. याचा अर्थ कल्याण असो असा आहे. हे चिन्ह अनेक देवतांशी जोडलेले आहे आणि समृद्धी आणि शांतीचे प्रतिनिधित्व करते. स्वस्तिक हे शुभ आणि मंगल कार्याचे प्रतीक आहे. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी ते काढले जाते. स्वस्तिक हे सूर्य, चंद्र, इंद्र, वायू, पृथ्वी, देवी लक्ष्मी, श्री विष्णू, ब्रह्मदेव, श्री शिवशंकर आणि देवी पार्वती आणि श्री गणेशांसारख्या अनेक देवतांशी संबंधित आहे असे मानले जाते. स्वस्तिक समृद्धी व शांतीचे प्रतीक आहे. स्वस्तिक वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी वापरले जाते. स्वस्तिक जैन व बौद्ध धर्मातील शुभचिन्ह मानले गेले आहे. हिंदू धर्मात उजव्या हाताला घड्याळाच्या दिशेने असलेले स्वस्तिक चिन्ह शुभ मानले जाते. स्वस्तिक काढण्यासाठी पाच बोटे वापरली जातात. स्वस्तिक नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते असे मानले जाते. ते आध्यात्मिक ढाल म्हणून काम करते, सकारात्मक आणि सुरक्षित वातावरण तयार करते. बरेच लोक असे मानतात की स्वस्तिक चिन्ह समृद्धी आणि संपत्तीचे आश्रयदाता आहे. स्वस्तिक हा शब्द संस्कृत शब्द स्वस्तीपासून आला आहे आणि त्याचा अर्थ समृद्धी असा होतो. या प्रतिमेत चार हात आहेत, ज्या प्रत्येकाला योग्यरित्या मोजलेला वक्र आहे आणि तो घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या उलट दिशेने काढता येतो. स्वस्तिक गतीचे द्योतक आहे. त्याचे चार बाहू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे आहेत आणि ते श्रीविष्णूंचे हात असून त्या चारही हातांनी ते चारही दिशांचे पालन व रक्षण करतात. स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण स्वस्तिक या शुभचिन्हात समाविष्ट आहेत. स्वस्तिकाची आडवी रेघ म्हणजे विश्वाचा विस्तार आणि उभी रेघ म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण. स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा भगवान श्रीविष्णूंचे नाभिकमळ असून श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. स्वस्तिकामध्ये एकूण पाच बिंदू असतात. चार बिंदू हे चार रेघामध्ये आणि पाचवा बिंदू दोन रेघा छेडतात तेथे म्हणजेच मध्यबिंदू देवाजवळ स्वस्तिक काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही असे पद्मपुराणात सांगितले आहे. भारतीय नारीच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक म्हणजेच कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचा सौरभ, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणास्थान, निर्मितीच्या सह्यांची सूचना आणि देश आणि काळ यांचे मिलन आहे. अशा विविध अंगाने नटलेला स्वस्तिक या शुभचिन्हास नमस्कार असो. हस्तरेषाशास्त्रानुसार ज्या लोकांच्या भाग्यरेषेवर स्वस्तिकाचे चिन्ह असते ते लोक प्रतिभाशाली मानले जातात. अशा लोकांना आयुष्यात अनेक चांगल्या संधी मिळत असतात. शिवाय हे लोक आर्थिकदृष्ट्या प्रगत मानले जातात. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यासाठी स्वस्तिक आवश्यक असल्याचे धार्मिकदृष्ट्या मानले गेलेले आहे. त्याशिवाय पूजा सुरू होत नाही. स्वस्तिक चिन्हे शुभाचे सूचक मानले जातात. हिंदू धर्मग्रंथामध्ये स्वस्तिकाचे प्रतीक भगवान विष्णूचे आसन आणि देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुंकुम किंवा शेंदूर लावून स्वस्तिक बनवल्यास ग्रहदोष दूर होतात अशी मान्यता आहे. स्वस्तिक चिन्हामुळे आर्थिक लाभ होतो असे मानले जाते. घरामध्ये स्वस्तिक चिन्ह बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात असेही मानले गेले आहे. शुभ कर्म करीत रहा असा आदेश देणारे आणि त्याचबरोबर फळाचे हमी देणारे हे दैवी चिन्ह आहे. हे चिन्ह कालचक्राची गती सूचित करत जन्म पुनर्जन्माच्या चक्राची जाणीव करून देते. जसे पेराल तसेच उगवेल, जसे कर्म तशी फळे या चक्रातून जीवनाच्या आदर्शाचा पर्यायाने मोक्षासाठी प्रयत्न करण्याचा संदेश मिळतो. हे चिन्ह भारतात अत्यंत प्राचीन काळापासून शुभत्वासाठी वापरले गेले आहे. भारतात बौद्ध धर्माच्या प्रसाराबरोबर हे चिन्ह चीनमध्ये पोहोचले. त्यानंतर ते जगाच्या अनेक भागात प्रसिद्ध झाले. या चिन्हात दोन भेद आहेत, उजवा आणि डावा किंवा पुरुषप्रधान आणि स्त्रीप्रधान असे दोन भेद आहेत.